नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज पहाटेच मी पोचलो बायकोच्या गावी. बघू शकता क्लायमेट पण खूप सुंदर आहे. जस्ट आता पाऊस पडून गेला आहे आणि खूप चांगलं वाटतंय, खूप बरं वाटतंय. तर आता फ्रेश होऊन घेतो मी, भेटूया थोड्या वेळात. नमस्कार मित्रांनो, तर जस्ट आता मी फ्रेश होऊन झालो आहे आणि आता बायको नाश्ता आणते. बघूया आता नाश्ता काय आहे. तर जस्ट आता नाश्ता आलाय, बघूया नाश्ता काय आहे. काय नाश्ता बायको?
जवळा भाकर.
ओ my God, काय खरं नाही. पावसाळ्याच्या सीझन आणि स्पेशल जवळा भाकरी. तर बघूया कशी झाली जवळा भाकरी. आता मी हे घास कोणाला भरू, स्वतः खाऊ की पाहिजे? कशी आले जवळा भाकरी? तर चला मी पण जवळा भाकरी जरा टेस्ट करतो आणि भेटतो तुम्हाला नाश्ता करून झाल्यावर लवकरच.
सो आता आम्ही भात लावणीला आलेलो आहोत. तिथे बाबा भात लावणी करतायत. बाबा तुम्ही काय करताय?
आता भात लावायचा, तराव खणायचा. आता
आता भात लावून थोडं झालेलं आहे. आता आम्ही तरवा खणणार आहोत थोड्या वेळाने. हा आता तरवा आहे भात लावणीचा. तर थोडं थोडं असं काढून आम्ही भात लावणार आहोत.
हम्म.
मी मामीकडे नाही कधी काढलं. ते कसं काढायचं सगळं?
हा, सगळं काढायचं. हो, एकदम बरोबर निघलं.
मी आता तरवा खणत आहे. तर हे सगळं असं हे भाताचं हे काढून घ्यायचं आणि साफ करायचं चिखलामध्ये.
तुझं गाव कुठलं ग?
माझं गाव चिपळूण. सो मित्रांनो, आता आम्ही लावणी करायला आलो आहे. तर ही भात शेती आहे, तिथे तरवा ह्याला बोलतात. तर आपण आव्हान काढणार. आव्हान म्हणजे हे जे भात शेतीचं गवत दिसतंय त्याला आव्हान बोलतात आमच्याकडे गावाला. तर आपण आव्हान काढायचं आहे.
हे कोण बदक चालतंय? पावसाळ्यात बदक कुठून आला?
बोलू नका. सो मित्रांनो, भात शेती बनवण्यासाठी खूप मेहनत असते. तर ह्याचा मे महिन्यात तरवा भाजतात भात शेतीसाठी. नंतर त्याच्यामध्ये भात पेरलं जातं. नंतर मग नांगरणी केली जाते. मग नांगरणी केल्यावरती पाऊस पडल्यावरती ही मोठी भात शेती होते. नंतर मग लावणी होते, जे आता मी करणार आहे ते. सो चला स्टार्ट करूया. तुम्हाला मी आव्हान म्हणजे गवत, भाताचं गवत कसं काढतात ते तुम्हाला दाखवते. सो मित्रांनो, आता मी भात शेतीचं आव्हान साफ करून घेतलेलं आहे आणि त्याची आता आपण गाठ बांधणार आहोत.
तो हा अंगठा असा ठेवायचा आणि हे वरून असं करून घ्यायचं, हे असं घेऊन अशी गाठ बांधायची. सो ही गाठ बांधून झालेली आहे. सो असं आव्हान काढून आपण हे सगळं जमा करून आपण भात शेती लावणार आहे तिकडे, त्या इकडे. तर चला आपण जाऊया भात शेती लावायला. सो आता मी भात शेती बसण्यासाठी हे आव्हान काढण्यासाठी इलायत बसायला घेत आहे. लाकडाचं असतं, ह्याच्यावरती बसून आपण गवत काढायचं. तर चला आपण भात लावण्यासाठी जाऊया. या मित्रांनो, आता मी कुदळ घेतलेलं आहे चिखल करण्यासाठी, कारण का भात लावण्यासाठी थोडं चिखल पाहिजे असतो. सो आता मी चिखल करणार आहे मातीपासून. पावसाचं पाणी पडलंय, असं खणून चिखल करतात कुदळाने. आता आपला थोडासा चिखल करून झालेला आहे. सो आपण हे जे आवण काढलंय त्याने भात कसं लावतात ते दाखवूया. सो असं ते आता आपण चिखल करून घेतलाय. थोडंसं असं माती स्प्रेड करून घ्यायची आणि असं क्रॉसमध्ये हे करायचं. असं आवणाचे दोन खंडी घ्यायचे आणि असं मातीमध्ये असं होल करायचा, असं लावायचं आणि जास्त माती न करता त्याला हे करायचं क्रॉसमध्ये. सो मित्रांनो, अशी भात लावणी करतात. जर तुम्हाला असा अनुभव घ्यायचा असेल तर गावी नक्की या आणि भात लावणी शिका. सो आता मी थोड्या वेळाने माझ्या आहोंना शिकवणार आहे, तर आपण बघूया पुढे काय होतंय ते. आहो शिकतायत की फसतायत ते बघूया. सो मित्रांनो, मुंबईची माणसं पहिल्यांदा चिखलामध्ये पाय ठेवताना तोंड वाकडं करताना दिसणारी माणसं, मुंबईची माणसं.
फर्स्ट टाइम मातीत कसं तरी वाटतंय एकदम.
कसं कसं वाटतंय, गडगड वाटतंय.
मी कधी केलं नाही, फर्स्ट टाइम आहे आणि मी कधी मातीत असं गेलो नाही, तर एकदम कसं तरी वाटतं.
बघा बघा मुंबईची माणसं. बस.
याच्यावर बसू?
हां, इलायतीवरती बसा भात लावणीला.
अरे अरे बाप,
जरा पुढे सरका.
माझी बसायची वांदी खाली आणि पुढे आता काय करायचं सांगा जरा.
आहो. हा, आता ते जरा दोन्ही हाताने हात पुढे करा ते.
हां.
हा, आवन ह्याला बोलतात.
अच्छा.
ते दोन्ही हाताने खाली पकडायचं, वरती नाही पकडायचं.
अच्छा अच्छा, खाली आणि
हा, आणि काढा अदगत. हां हां, एका हाताने नाही करायचं, दोन्ही हाताने करायचं असतं.
अच्छा असं. अच्छा.
जेवण बसा, जेवण खायला बसलेत काय?
अच्छा.
अच्छा अच्छा, जेवण खायला बसलेत.
<laughs> दोन्ही हाताने काढू?
हां, थोडं थोडं करून काढा.
ठीक आहे.
असं नाही, एका हाताने एक पकडायचं, दुसऱ्या हाताने दुसरं पकडायचं.
मग? अच्छा.
हां.
एका हाताने हे
मुंबईची माणसं साधी भोळी नाही आहेत. आमची कोकणची माणसं बघा साधी भोळी.
असं?
हां हां, आणि ते पाचिकामध्ये धुवायचं जी माती असते ती.
अच्छा. ह्याच्यात असे?
हां, करा. हां, हे बघा आहो करतायत. जरा हाय बोला मित्रांना.
Hello friends. <laughs>
पहिल्यांदा मातीत काम करतायत. काढा काढा, सगळ्या काढा काढा जरा त्या बा.
पहिल्यांदा मी करतोय. ह्याला काय बोलतात भात असं?
हां,
काय बोलतात त्याला भात असं काय करतात?
भाताची लावणी करायची, याला आवण बोलतात.
अच्छा. हे साईडला ठेवता?
साईडला नाही, अजून खूप काढायचंय, काढा.
अच्छा.
लगेच दमलेत मुंबईची माणसं.
<laughs>
काढा पटापट. तो ह्यांना आता शिकवायला लागणार आहे मला. तर बघा आता मी शिकवते कशी यांना काढायला. काय हो, येऊ का शिकवायला चिपळूणकर?
हा, चला एकदा चिपळूणला लावूया.
चला चला, येतो आम्ही.
सो ह्याच्यानंतर नेक्स्ट आम्ही चिपळूणला लावणार आहे. <laughs>
आमचे आहो चिपळूणला भात शेती करायला जाणार आहेत जॉब सोडून
<laughs>
लवकरच. सो त्यांना बेस्ट ऑफ लक करूया. बेस्ट ऑफ लक आहो, बेस्ट ऑफ लक.
येस, आम्ही नंतर थोड्याच वर्षांनी शेती करणार आहे चिपळूणला. सो सजेस्ट करा काय काय शेती आम्ही केली पाहिजे.
चला चला, तर आता मी शिकवायला जाते मित्रांनो. सो मित्रांनो, आमच्या आहोंचं काढून झालेलं आहे, वरती खाली काढलेले आहे, ते सरळ करा.
कसं?
खाली बघा ते आवन आहे, ते बघा खाली पडलं.
अच्छा. हां.
हां, ते तिकडे आहे ते. तर माझे आहो सरळ करतायत, जरा बघूया. शिकवलं तर माणूस शिकतो, तसं आपण आहोंना शिकूया. सो असं भरून गवत काढून झालेलं आहे. आता ते एक लेफ्ट हँडचा अंगठा घ्या,
असा.
असा नाही, असा ते ह्याच्यावरती ठेवा. हां हां, आणि वरचा उजव्या हाताने ते वरचे पात पकडा आवनाचे.
हां. अच्छा.
हां, थोडे जास्त घ्या. हां, वरती पकडा त्याला शेंड्याला. हां, आता गोल फिरवा.
हां, तर झालेलं आहे. आणि खालून ते दिसतंय तुमचा अंगठा काढून तिथे घुसवा, वरून नाही, खालून खालून.
हां, खालूनच.
हां हां. सो फायनली माझ्या आवनचं झालेलं आहे बांधून. So first time very nice, very good.
Thank you. First experience खूप चांगला होता. आणि आता मी खाली जाऊन हे लावणार आहे. चला बघूया जमतंय का.
सो मित्रांनो, आता आवो घेतात भात लावायला, म्हणजे आवण घेतलं आहे. तर आवण घ्या, दोन कांडी घ्या. हां, घेतला. आता तिथे चिखलामध्ये थोडंसं हे करा. ओ लेफ्टी, राईटनी करा.
राईटनीच करते.
हां, हे असं कोण करतं?
मग
थोडा खड्डा खाना त्याच्यामध्ये.
अच्छा,
आहोंचा फर्स्ट टाईम आहे, सो चूकभूल माफी द्यावी.
केलं आता
तर टाका.
हे असं.
हां, आवण लावा आणि थोडंसं मातीने ते हे करा. आहोंचं first try, so okay okay आहे, बट ट्राय केलं. सो सेकंड करा, तिथेच बाजूला करायचं असतं.
आता दुसरं इकडे तिकडे.
हां, लावा. हां, वरून माती करा. तिकडून तिकडून पाठीमागून करायची असते.
अच्छा,
हां, अशी नाही.
झालं.
हां, सो करून झालेला आहे. कसा एक्सपिरियन्स होता भात लावणीचा?
खूप चांगला एक्सपिरियन्स होता, परत करायला आवडेल मला.
हां, परत मी शेती करायला तुम्हाला आणते, थांबा.
हो, नक्कीच नक्कीच येऊ आपण.
चला.
चला भेटूया न्याहारीला. काय? तर आताच आम्ही भात लावणी करून आलो आहे आणि मम्मीने मस्त नैवेद्य बनवलं आहे. बघूया कसं बनवलं आहे.
सो आता मी नैवेद्याचा रस्सा जो चिकनचा बनवला आहे तो आहोंना देत आहे. सो आहो
वा, मस्त, टेस्टी टेस्टी.
यो. सो मी आता पण खाणार आहे, ह्यांना जाऊ दे, मी खाऊन घेते.
सो चला जेवण लवकरच भेटूया. तर आता नवीन दुकानदार बसलेत, बघू शकता. काय विकताय?
वेफर, मॅगी, चिवडा, चॉकलेट. तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला कॉफी पाहिजे.
आमच्याकडे कॉफी बिफी काय भेटत नाही. काय पाहिजे? चिवडा पाहिजे?
नाही, आम्हाला कॉफी पाहिजे, हाईड अँड सीक पाहिजे.
आमच्याकडे मुंबईचे hide and seek, hide and seek नाही आहे आमच्याकडे. आमच्याकडे गुड्डे पाहिजे. गुड्डे,
गुड्डी.
गुड्डे, गुड्डे, गुड्डी नाही, गुड्डे, गुड्डे. हां.